मला लगीन करायचं आहे, जातो भावाकडे लग्नाला.
अरे मोबाईल कंपनी कुठली आहे नेमकं काय तुझ्या?
मला लगीन करायचं बैड्या.
आ?
हा लगीन लगीन करायचं माझं.
तुझ अरे पण तुला कोण पोरगी द्यावा आता?
ए लय पोरी देते ती, मला लगीन करायचं आहे.
अरे डोक्याचा भाग नाही रे, त्यामुळे पोरगी देत नाही ती.
हाय ते पूर्ण भाग आहे.
बर बर, तरी सुद्धा फोन लावून विचारतो मी दोघाला.
बरोबर फोनला मी तर आलो पाहून घेऊन.
हा जा पाहून ये. मी विचार करतो ह्याचं लगीन करायचं आहे, पण ही मोबाईल कुठनं खोलायचा आहे? मोबाईल राहू दे, फोन लावतो. हॅलो, अरे बाळ्या तिला का आमच्या आपल्याला लगीन करायचं आहे, पोरगी बिरगी आहे का रे एखादी बघ रे. हा येडाय माहित आहे की, पण बघ की असले तर कुठले तर बघ असले तर. हा बर बर, मला फोन लाव संध्याकाळी आणि सांग, जाऊ आपलं बघायला करायला. हम्म, ठेव ठेव ठेव.
हा लाव त्यांना.
तिथं गेलं की काय बोलू नको बरं, शांत गपचीप बसायचं.
नाही नाही, मी एका ठिकाणी सुद्धा बोलत नसतो. ए पोले उतर खाली, माझं लगीन नाही, तू कशाला आली इथं?
नाही तर हाही पण जमलेलं मोडल, हाही जमलेलं पण मोडल. तिथं गेल्यावर काय बोलू नको.
अगो बाय, आशीला पाहुणं बघायला आलं तर सांगून येते हा.
नाही तर नादात थांबू, डबी घरीच राहिली माझी.
हा माझी पोरगी देऊन ये मला.
हे पोरगं आहे.
ये बाला.
लय लांब ना आलोय आम्ही.
बोलवा की पोरीला लवकर, बोलवा की पोरगी लवकर, लगीन करायचं आहे.
बोलवा बोलवा पोरगीला बोलवा बोलवा चट करणं. बरोबर इथं बस इकडे ये.
लागा चांगली दिसती ना, काय डोळा आहे तिला.
त्याला आहे ते नाक डोळा, शाळा बिळा किती शिकलाय.
माझी झाली की पहिली, पहिली झाली पहिली.
हा थांब जरा, काम आहे जरा माझं. अरे थांबवायची पुढे म्हातारी म्हातारी पाहुणा मी आता आलेला. तांबाखूची पुडी डबी राहिली घरी माझी.
कोणाची? हे काय मग, हे कोणाची?
दे की मला, तुझ्या पुसलीत दे म्हणतोय ना.
हे काय मग धर.
दे परत लग्नाला या, आणताना आणतो तुला.
हे घे.
हा लग्नाला आणताना आणतो.
हे काय?
ओ
आलो आलो.
इकडे या.
हा
आमच्या पप्पानं मला आता नवीन भांडी दिलेत का नाही, ते बाहेर प्लेटा ते सगळं नवीन ठेवलंय, ते घेऊन या.
हा हा बल बल.
जावा. खोळं कुठलं गळ्यात बांधलं या.
बायकोने काम सांगितलंय मला, हे प्लेटा भाजी न्यायची ते कसले भाजी दिली ती पाहुण्यांना. आता काय खरं नाही, बायको मारते बिलते काय पाहिजे आता.
मम्मी,
बायकोला भांडी दिली ती. आहे का?
हाव.
येतं का ऐकू?
येतंय मला.
घरातलं पहिलीच बायको आहे का? हो की भांडी आणलेली तिच्या पप्पाने दिलेली.
काय केलं या प्लेटेच?
काय नाही, मी आता आणत.
नुसतं बाहेर ठेवलेली ती घरात आणून ठेवा म्हणलं तर फोडून आणलं या. येडं कुठलं. जावा बाहेर.
हे द्या ना. हो काले.
आणा इकडं, घाला आमच्या डोक्यात.
अयो, आई, म्याव, म्याव, म्याव.
चला माहेरी जायचं आता. नवरा येतोय आता, न्यायला सोडून येतोय मला. तवर आपण बॅग भरू. चला. ओ या इकडं, धरा ही बॅग.
कुठं?
गावाला सोडून या मला.
गावात चालली काय? बर बर, चला चला.
हा चला चला.
बायकोची मजाच करतो मी आता. हॅलो.
बॅग हा? तुमच्या हातात दिली ती मी बॅग.
आयला घरात कुठं केली बॅग? मला माहितच नाही.
जावा आणा, जावा ती बॅग, जावा लवकर.
आयला काय
हे कुठलं धड काम करत नाही. कटाळा आलाय. चहा करते आता थोडा. त्यांना सांगते दूध आणायला. ओ इकडे या. हे कुठलं काम करत नाही बाई तर नवरा. उगा या खुळ्याला करून घेतलंय बाई मी. इकडे की
काय सारखी काम लावती मला, लय काम लाव.
तिथं दूध बाहेर ठेवलंय ते आणा इथं चहात वतायला.
हा?
नाही वता आमच्या डोक्यावर, तेवढंच राहिलंय.
बर बर. दूध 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 आणलंय, दूध आणलंय दूध.
हा आणलंय, उपकारच केले आमच्यावर हाय का? काय बाई येड खुळ कुठलं, हे कुठलं धड काम करत नाही. जातीस मी निघून, नको या येड्यापाशी राहायला.
नको जाऊ, नको जाऊ.
बसा आता.